नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. जर आपल्याला थोडेसे मासे भेटले तर आपण त्याची गरी करून खेकडे पकडूया. आता आलो तर आपल्याला खेकडे किंवा मासे भेटतात का? आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो, आपण एक लोकेशन बघू आणि तिथं जाळं टाकू बघू आणि आपल्याला बघू मासे भेटतात का. आणि मित्रांनो, आज पण आपण फॅमिलीसोबत घेऊन आलो. हे बघा, ताईस आले आज पण. या आपले मुलं आहेत. आणि मित्रांनो, आपण आज हे जे खडकं दिसतात ना, यांच्यामध्ये जाळ टाकणार आहोत. इथे असं टाकून घेऊ आणि बघू आपल्याला आज या खडकामध्ये किती मासे भेटतात. आणि मित्रांनो, थोडेसे मासे भेटले तर आपण चिंबर पण पकडण्याचा प्रयत्न करू. एक दोन भेटले तरी बघ आपल्यासाठी पुष्कळ झाले. तर चला मित्रांनो, मी जाळ टाकायला सुरुवात करतो.
मित्रांनो, बघा, आपली दोन्ही जाळे जाळ टाकून झालेत आणि आपल्याला मासे पण बऱ्यापैकी भेटले. हे बघा, हे आपल्याला जाळ टाकतानाच लागलं होतं, ते आपण जरा मारून ठेवलं आहे. आणि हे बघा, malyache mase पण आहेत थोडेफार. हे बघा मित्रांनो, आपल्या या जाळ्याला पण आहेत. हे बघा मित्रांनो, वाटत नव्हते आज आपल्याला एवढे मासे भेटतील, ते पण बऱ्यापैकी मासे लागले ते आपल्या दोन्ही जाळ्याला. आणि आपण मित्रांनो, हे बघा, जाळ टाकताना जरा जवळजवळ जाळ टाकला. इथे एक आरा टाकला, इथे एक आणि इथे एक, एक, दोन, तीन, म्हणजे माशाला इकडे तिकडे पळायला चान्स ठेवला नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्याला थोडेसे मासे लगेच भेटले. हे बघ, तर कवली मासं लागलं.
इकडे मित्रांनो बऱ्यापैकी मासे लागले. छानपैकी मित्रांनो जास्त ठिकाणी मासे लागले. इथं पण मासे बऱ्यापैकी आहेत. या ठिकाणी पण मित्रांनो बघा, हे बघा मित्रांनो, बघा दगडांच्या मध्ये पण आपल्याला बऱ्यापैकी मासे भेटलेत. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, आपण आता लगेच जाळ काढून घेऊ, कारण नंतर आपल्याला खूप थंडी लागेल. तर पण मित्रांनो ज्या ठिकाणी मित्रांनो दगड आहेत त्याच ठिकाणी आपल्याला मासे लागलेत. हे बघा. चला मित्रांनो, संध्याकाळ पण झाले आपल्याला आता, आणि मित्रांनो आपल्याला अजून खेकडे पकडायचे आहेत. तर बघ मित्रांनो, आपण जाळ काढून घेऊ पटकन, आणि आपल्याला बऱ्यापैकी मासे पण लागले. तर बघू मित्रांनो, आता मासे तर भेटले, त्याच्यावर आपल्याला खेकडे किती भेटतात हे पण आपण आता बघूया. चला मित्रांनो, मी जाळ काढून घेतो आणि आपण खेकडे पकडायला थोडा लोकेशन चेंज करूया आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला दाखवतो खेकडे भेटतात किंवा नाही ते.
मित्रांनो, आपली दोन्ही जाळं काढून झालेत आणि आपल्याला एका जाळ्याला हे बघ, हे जाळ्याला भरपूर मासे भेटलेत. आणि हे मित्रांनो आपलं कांद्याचं जाळ आहे, त्याला जरा कमी आहेत, म्हणजे फारच कमी आहेत. तसे या आपल्या जाळ्याला भरपूर मासे आहेत. तर मित्रांनो, आता आपण हे मासे काढायला आपल्या फॅमिलीकडे देऊ, ते तिकडे बसले तर ते आता मासे काढते, तोपर्यंत आपण खेकडे पकडूया. मासे काढायला सुरुवात केली, एवढे काढून झाले, आपण घरी तयार करू. मित्रांनो, आपण हे बघा असे या प्रकारे घरी तयार केले, आपण चिंधीने बांधून ठेवले. बघा मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला खेकडे भेटतात का, एक दोन तरी मित्रांनो भेटायला पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी अजून तरी आपल्याला खेकडा काही समजला नाही. चला पोरा घरी चला चला, नाही भेटता. इथं तर मित्रांनो एखादा भेटतो का बघू.
मित्रांनो, आपल्या सर्व मासे काढून झाले आणि मासे तर मित्रांनो आज भरपूर भेटले. मित्रांनो, आपल्याला खेकडे काय भेटले नाही. मित्रांनो, आज तर आपल्याला काही माशावर खेकडे पकडता नाही आले. तर मित्रांनो, नेक्स्ट टाईम आपण सोबत जोडीला कोणतरी घेऊन येऊया आणि तेव्हा मित्रांनो खेकडे पकडण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो, पुढच्या वेळेस आपण कोंबड्याची आतडी घेऊन येऊ. त्या आतड्यावर मित्रांनो आपल्याला पटकन खेकडे भेटते. आणि चला मित्रांनो, आता आम्ही घरी निघालो आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.